गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्या आमदारांचे चाळे राज्यभरातील जनतेसमोर आलेत. कोण रमी खेळताना दिसतोय, तर कोण हॉटेलमध्ये मारामारी करताना दिसतोय, तर कोण टक्केवारीचे पैसे मागताना दिसतोय, तर कोण मंत्री भानामतीचे प्रकार करताना दिसतोय. आज कोल्हापुरात असंच काहीसं चित्र दिसलं. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करत संपूर्ण जिल्ह्यासह राज्याचं लक्ष वेधलं. यावेळी बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष Ravikiran Ingawale यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
टक्केवारी येणारे लोकप्रतिनिधी आता लाईव्ह डेमो तुम्ही घेता, काय?
जंगली रम्मी बे आओना महाराजने एक ॲड होती, ती ॲड सत्यात आणण्याचं काम माणिकराव कोकाटेंनी केलं. संजय गायकवाडांनी अक्षरशः कहर केला, एका गरीबाला मारहाण केली. ती मारहाण करू नये या मताचा मी आहे. जर यांच्या धमक असेल तर यांनी ताज हॉटेलच्या मालकाबरोबर करावं, ओबेरॉय हॉटेलच्या मालकाबरोबर करावं किंवा मुंब्रामध्ये जाऊन करावं. यांच्या धमक आहे का? तर नाही. जे गोगावले आहेत ते तर खुलेआम म्हणजे जे ओम फट स्वाहा त्यांचं नाव पडलेलं आहे विधानसभेमध्ये, तर त्यांनी जर अक्षरशः अंधश्रद्धा निर्मूलन कायदावाल्यांनी किंवा अंधश्रद्धा निर्मूलन जे कार्यकर्ते आहेत त्यांनी यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना अरेस्ट केलं पाहिजे. असे कित्येक उदाहरण आहेत. आपले स्थानिक लोकप्रतिनिधी क्षीरसागर हे तर पूर्णपणे टक्केवारी घेणारे लोकप्रतिनिधी म्हणून घोषित आहेत. हा यांचा मिळता जुळता आलेख आणि हे मूक प्रदर्शन आम्ही महाराष्ट्र राज्यातील जनतेला आणि कोल्हापूर जनतेला दाखवलं की जेणेकरून यांचा माज कुठंपर्यंत गेलेला आहे हा या जनतेला पाहावं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.